आपण पाहत असलेले हे दृश्य कोणत्या शहरातील झोपडपट्टीचे नाही. दृश्यातील हे पत्र्यांचे शेड जनावरांचे तर मुळीच नाही. पत्र्यांपासून बनवलेली ही गडकी झोपडी आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात असणाऱ्या कोळे गावातील जिल्हा परिषद शाळा आहे.
तुला आहे?
इयत्ता चौथी.
काय कुठल्या वर्गात आहे तू?
ह्या.
या पत्र्याच्या शेडमध्ये काय पाऊस आल्यावर येतंय पाण्यात?
हं. येते.
कोळेगावच्या याच गडक्या तुटक्या झोपडीत भारत देशाचे भविष्य असलेली ही चिमुकली शिक्षण घेत आहेत. पण दगडाचे काळीज असलेल्या प्रशासनाला मात्र याचे काहीही वाटत नाही.
कोळेगाव तालुका मोहोळ येथील जिल्हा परिषद शाळेच्या दोन खोल्या 2 वर्षापूर्वी वाळ्या कावदानाने पडलेल्या आहेत, परंतु प्रशासनाने याकडे लक्ष दिलं नाही. परंतु सध्याला गावातील गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून व तसेच शिक्षकांनी स्वखर्चातून हा पत्र्याचा शेड मारलेला आहे आणि या पत्र्याच्या शेडमध्ये सध्या विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
देशाचे भविष्य म्हणून ज्या विद्यार्थ्याकडे पाहिलं जातं, हे विद्यार्थी जर या अवस्थेत शिक्षण घेत असतील तर देश महासत्ता होणार तरी कसा, असा खडा सवाल जनता सरकारला विचारते.
आणि या पत्र्या शेडमध्ये पाऊस आला तर पाणी येतं, त्यामुळे विद्यार्थ्याची गैरसोय होत आहे. जर अशी ग्रामीण भागातील शाळेची परिस्थिती असेल तर कसा आपला भारत देश महासत्ता होण्याची स्वप्न पाहत आहे.
2 वर्षांपूर्वी या शाळेची पडझड झाली होती. विद्यार्थ्यांना बसायला वर्ग उपलब्ध होत नव्हता, म्हणून गावकरी तसेच शिक्षकांनी वर्गणी काढून हे पत्र्याचे शेड बनवले आहे. पावसाळ्यात हे शेड गळते, विद्यार्थ्यांची वह्या पुस्तकं भिजतात. वादळी वाऱ्यात मुले तसेच शिक्षकांच्या जीवितास देखील धोका होऊ शकतो. पण या गोष्टीची शरम ना प्रशासनाला आहे ना या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना.
शाळा आता 2 वर्ष झालं पडून, तरी पण अजून ही प्रशासनाचा पैसा येऊन बी काय खर्च केला नाही ना काय नाही.
याबाबत मॅक्स महाराष्ट्रने मोहोळचे गटशिक्षणाधिकारी अविचल महाडिक यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता त्यांनी निवडणूक आचारसंहितेमुळे हे काम थांबल्याची प्रतिक्रिया दिली. राज्यातील सरकारी शाळांकडे होत असलेल्या दुर्लक्षामुळे विद्यार्थी संख्या रोडावली आहे. परिणामी काही शाळा बंद करण्याची वेळ सरकारवर आली आहे. पण यातून प्रशासन मात्र धडा घेताना दिसत नाही. निधी मंजूर असतानाही पत्र्याच्या शेडमध्ये शिक्षण घेण्याची वेळ विद्यार्थ्यांवर आली आहे. याची दखल घेऊन तातडीने निविदा काढून बांधकाम सुरू करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. Ashok Kamble, Max Maharashtra, Solapur.